नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे अद्रक बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोला अवकाली 165 क्विंटल, किमान दर 3000 रुपये, कमाल दर 6500 रुपये, सर्वसाधारण दर 5300 रुपये. पुढील बाजार समिती चंद्रपूर गंजवड अवकाली 40 क्विंटल, कमाल दर 6000 रुपये, किमान दर 4600 रुपये, सर्वसाधारण दर 5700 रुपये. पुढील बाजार समिती चाकण आवकली 165 क्विंटल, किमान दर 3000 रुपये, कमाल दर 4500 रुपये, सर्वसाधारण दर 3500 रुपये. पुढील बाजार समिती राहता अवकाली 4 क्विंटल, किमान दर 3000 रुपये, कमाल दर 5000 रुपये, सर्वसाधारण दर 4000 रुपये. पुढील बाजार समिती अमरावती अवकाली 136 क्विंटल, किमान दर 5000 रुपये, कमाल दर 6000 रुपये, सर्वसाधारण दर 5500 रुपये जात आहे हायब्रिड अद्रक.